दोन्ही राष्ट्रवादी या अजित पवारांच्या नेतृत्वात एकत्र आल्या पाहिजे अशी अपेक्षा राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी व्यक्त केली. राज्यात सध्या दोन्ही राष्ट्रवाद्याच्या एकत्रीकरणाची चर्चा जोरात सुरू आहे. तर स्वतः शरद पवारांनी या विषयावर सकारात्मक वक्तव्य केल्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी दोन्ही राष्ट्रवादी या अजित पवारांच्या नेतृत्वातच एकत्र आल्या पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर ते akola येथे बोलत होते. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आला तर शरद पवार हे पक्षाचे मार्गदर्शक असतील असेही आमदार मिटकरी म्हणाले. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर देशातील आणि महाराष्ट्रातील राजकारण बदलणार असल्याचे ते म्हणाले. या एकत्रीकरणानंतर केंद्र आणि राज्य सरकार अधिक मजबूत होणार असल्याचा विश्वास यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केले आहे.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर कार्यकर्ता म्हणून मी त्या गोष्टीचं स्वागत करतो आणि सर्वांनी अजितदादाचं नेतृत्व मान्य करून मला असं वाटते पुढची वाटचाल करायला हरकत नाही,
ही अट ही अट आहे की अपेक्षा आहे?
अशी एक कार्यकर्त्याची भावना
तुम्ही या या- याआधी हीच भावना मांडली होती. मात्र एकत्र
आहे. माझी माझी भावना हीच आहे की ठीक आहे, सामंजस्य करार होत असेल, एकत्र येत असतील तर त्याचं स्वागत आहे. पण अजितदादांसारखं एक खमकं नेतृत्व जे शिवशाहू फुले आंबेडकर विचारावर आज त्यांचा सगळा महाराष्ट्राचा गाडा दादा हाकतायत, त्यांच्या नेतृत्वात जर कोणी यायला तयार असेल तर त्याचं स्वागत करतोय मी.
अजितदादांच्या नेतृत्वात शरद पवार, आता शरद पवार ज्येष्ठ आहेत,
नाही, पवारसाहेब तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकच आहेत ना, पवारसाहेब ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, पण अजितदादा जे आज महाराष्ट्रात काम करतायत त्यांच्या नेतृत्वात जर काही आमदारांची येण्याची इच्छा असेल, इकडच्या गटाचे आहेत तर तिकडच्या गटाची, तर स्वागत आहे कार्यकर्ता
पक्ष एकसंध होत असेल तर त्याचा काय परिणाम होईल महाराष्ट्राच्या राजकारणात?
म्हणून. महाराष्ट्राचं राजकारण आणखी भक्कम होणार, केंद्रातही भक्कम होणार आणि राज्यातही भक्कम होणार.